बुलढाणा जिल्ह्यातील पाच तालुक्यांमध्ये जनावरांवर लंपी आजाराचा प्रादुर्भाव वाढला असून आतापर्यंत चारशे पंच्याण्णव जनावरे बाधित, दहा मृत झाले आहेत. जिल्हाधिकाऱ्यांनी दहा किलोमीटर परिसर नियंत्रित क्षेत्र घोषित करून कडक प्रतिबंधात्मक उपाय सुरू केले आहेत. बुलढाणा जिल्ह्यात जनावरांवर लंपी त्वचा रोगाचा प्रकोप वाढत असून Pashusavardhan विभागाच्या अहवालानुसार देऊळगाव राजा, मलकापूर, सिंदखेड राजा, खामगाव आणि चिखली या पाच तालुक्यातील अनेक गावांवर त्याचा गंभीर परिणाम झाला आहे. जिल्ह्यातील एकूण तीन लाख साठ हजार आठशे पंधरा गोवर्गीय जनावरांपैकी आतापर्यंत चारशे पंच्याण्णव जनावरांना लंपीची लागवण झाली आहे. त्यापैकी दोनशे सदुसष्ट जनावरे पूर्णपणे बरी झाली असली तरी दोनशे अठ्ठावीस जनावरांवर उपचार सुरू आहेत. दुर्दैवाने या आजाराने आतापर्यंत दहा जनावरे दगावली आहेत. परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन जिल्हाधिकाऱ्यांनी बाधित गावांपासून दहा किलोमीटरचा परिसर बाधित आणि निगराणी क्षेत्र म्हणून घोषित केला आहे. या क्षेत्रात जनावरांची वाहतूक, स्थलांतरण आणि बाधित जनावरांना बाहेर नेणे यावर तात्काळ बंदी घालण्यात आली आहे. Pashusavardhan विभाग, स्थानिक प्रशासन आणि ग्रामपंचायतींच्या माध्यमातून लसीकरण, औषधोपचार, जनजागृती आणि नियमित तपासणी अशा प्रतिबंधात्मक उपाययोजना राबवल्या जात आहेत. जिल्हा Pashusavardhan उपायुक्त डॉक्टर अमित कुमार दुबे यांनी शेतकऱ्यांना आवाहन केले आहे की बाधित जनावरे लपवू नयेत, तात्काळ उपचारासाठी कळवावे आणि रोग नियंत्रणासाठी प्रशासनाला सहकार्य करावे. या प्रादुर्भावामुळे जिल्ह्यातील शेतकरी वर्गात चिंता पसरली असून प्रशासन परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी युद्धपातळीवर काम करत आहे.